सोलापुरातील पंजाब तालीम सामाजिक संस्था यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून अनेक दिग्गज नेते व मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे माननीय आमदार, माजी महापौर तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर पंजाब तालीम संस्थेचे पदाधिकारी, डॉक्टरांचे पथक व स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात शेकडो नागरिकांनी रक्तदान करून समाजाप्रती आपले योगदान दिले. विशेष म्हणजे युवक वर्गाचा या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आयोजकांनी सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. पंजाब तालीम संस्था दरवर्षी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवत असते. संस्थेचे अध्यक्ष यांनी सांगितले की रक्तदान हे सर्वात मोठे दान असून अशा शिबिरांद्वारे लोकांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करण्याचा आमचा उद्देश आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वच स्तरातून कौतुक होत असून हा कार्यक्रम भविष्यात अधिक व्यापक स्वरूपात राबवण्याचा संस्थेचा मानस आहे.
पंजाब तालीम ट्रस्टच्या वतीनं गेल्या चार पाच वर्षापासून रक्तदान शिबिर व यंदाच वर्षी आरोग्य शिबिर पण ठेवण्यात आलेलं आहे. आणि एक प्रकारचं आपण मोहरम साजरी करत असताना आपण त्या मोहरम साजरी करत असताना त्याच्याबरोबर आपण सर्वसामान्य माणसाचं, गोरगरिबाची सेवाही करावं असं त्यांच्या सातत्यानं त्यांच्या अनेक वर्षभरातनं कार्यक्रम चालू असतात, त्यातला हा एक कार्यक्रम म्हणून हा उपक्रम त्यांच्यामधनं कर केला जात आहे. आज आरोग्य शिबिर करत असताना या भागातील सगळ्या समाजाच्या लोकांना आरोग्याचं शिबिरामध्ये जे कोणी आपल्या अडचणीमुळं किंवा आपल्या कामाच्या व्यस्तपणामुळं आपल्या शरीर आपल्याला होणारं किरकोळ त्रास ते दाखविलं जात नाही, डॉक्टरकडे जात नाही. पण आरोग्य शिबिर असल्यामुळे या शिबिरात सगळ्यांबरोबर आल्यामुळे दाखविण्यात येत आहे आणि योग्य उपचार ह्या ह्या आरोग्य शिबिरातून माहिती होते आणि मिळू शकतो. नाहीतरी काय करताय माणूस, आपण काहीतरी पोट दुखलं किंवा डोकं दुखलं जाऊन आपण एखादी गोळी आणायचं आणि खायचं आणि त्याला योग्य उपचार मिळू शकत नाही. खरीच कारण त्याला कळत नाही आपलं पोट कशामुळे दुखतंय किंवा डोळं डोके कशामुळे दुखतात. आणि इथं डॉक्टर लोक तपासणी करून बीपी, शुगर हे सगळं तपासणी केल्यामुळं त्यांना सगळ्या योग्य उपचार मिळतो. आणि या ब्लड बँकेपासून ज्या ब्लड बँकेने इथं आपल्या इथं रक्तदान शिबिर चालू केलेलं आहे, आपल्या पंजाब तालीमच्या ट्रस्टच्या वतीनं ज्या काही आपण म्हणतो ना रक्ताचा एक थेंब एका माणसाचा जीव वाचू शकतंय आणि ते जीवदान करण्याचा कार्यक्रम आपण या ट्रस्टच्या वतीनं या प्रत्येक वर्षी केलं जात आहे. मी आपल्या ट्रस्ट सगळ्या ट्रस्टींना व तसेच आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो मोहरमच्या निमित्तानं. आणि हा उपक्रम असं सातत्यानं चालावं. आपल्या आपल्याकडून ज्या वर्षभरात जे काही सेवा केली जाते लोकांसाठी, सर्वसामान्य माणसाची, ती सेवा सातत्यानं चालू ठेवावं एवढंच बोलतो बोलतो आणि मला इथं आम्हाला इथं बोलिलं, आम्हाला मान सन्मान केलं याबद्दल मी ट्रस्टीचा आभारी आहे.
आज मो मोहरमसारख्या पवित्र सणाचं रेलचेल सोलापूर शहरामध्ये चालू आहे. सोलापूर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोहरमचा सण हा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या सणानिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रम युवक लोक संबंधित सर्व हिंदू मुस्लिम बांधव साजरा करीत आहेत. त्या निमित्ताने सोलापूर शहरामधील नावाजलेलं नामवंत असलेलं पंजाब तालीम येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. जवळजवळ आतापर्यंत इथे दीडशे लोकांचे मतदान दीडशे लोकांचं रक्तदान झालेलं आहे. रक्तदान हे एक पवित्र दान आहे. आज पूर्ण सोलापूर शहराला रक्ताची फार आवश्यकता आहे. प्रत्येक रक्तपेढी सगळ्यांकडे भेटून रक्तदान करावं असं प्रोत्साहित करते. या निमित्ताने मोहरम सणानिमित्त प्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे रक्तदान शिबिर भरवल्याबद्दल आमच्या पंजाब तालीममधील सर्व युवकांना सुद्धा आभार व्यक्त करतो.
पंजाब तालीम येथील आजच्या या मोहरम आणि इस्लामिक नवीन वर्षाच्या निमित्तानं आज इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं मी माझे सहकारी कार्याध्यक्ष जुबेरजी बागवान, आमिर शेख, राजभाऊ हुंडेकर, नवाज आणि त्यांचे सर्व सहकारी येथे या रक्तदान शिबिराला शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत. सर्व समाज बांधवांना या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो.
पंजाब तालीमच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतो. मला वाटतं हा चौथा वर्ष आहे आणि आज रक्तदान शिबिराबरोबर आरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन या ठिकाणी पंजाब तालीमच्या वतीने करण्यात आला. मी निश्चित या तालमीच्या सगळ्या कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचे मनापासून आभार सुद्धा व्यक्त करतो, कारण समाजात काम करत असताना जिथं कुठं राज्यकर्ते कमी पडत असतील तसे असे सामाजिक संघटना पुढे येऊन काम करतात, त्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला त्याची मदत पोहोचते. निश्चितच दरवर्षी महेश अण्णांना ते या ठिकाणी बोलवत असतात, पण आज ते आपल्यात हयात नाही आहेत, पण त्यांचं संबंध जे होतं पंजाब तालमी बरोबर त्याची आठवण ठेवून ते आज मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. निश्चित तुम्ही कधीही मला हाक दिलात तर तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी तुमच्यासाठी तुमची ढाल म्हणून उभा राहील, एवढंच वचन या निमित्ताने देतो. सर्व पंजाब तालमीच्या कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपलं कार्य असंच आपण चालू ठेवावं हीच तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. पिछले पाँच छः साल से पंजाब तालीम में बहुत बड़े पैमाने पर ब्लड डोनेशन रखा जाता है, आरोग्य शिविर रखा जाता है. पिछली बार तो मैं सुना था कि हज़ार लोग डोनेशन किया था ब्लड. इस बार भी इंशाल्लाह एक पाँच छः सौ के ऊपर देंगे, ऐसा मेरा यकीन है. क्योंकि पंजाब तालीम एक दौर ऐसा था कि लोग नाम सुनते ही कुछ अलग तरीके से देखते थे. जब एक ये जो कंपनी के ग्रुप जो काम कर रहा है, सामाजिक एकता, सभी जात धर्म के लोगों को लेकर चल रहे हैं और सभी जात धर्म के लोग भी मैं देख रहा हूँ ब्लड डोनेशन कर रहे हैं. यहाँ पे एक पंजाब तालीम एक सामाजिक उपक्रम करने में सबसे आगे है और एकता बहुत अच्छी है यहाँ की और हमेशा लोगों को लिए मदद करना. अभी जब सोलापुर के अंदर जब रमजान के अंदर खाना तकसीम होता है रोजदारों को, इफ्तारी का, सहरी का दोनों इंतजाम पंजाब तालीम का ग्रुप भी करता है. और सोलापुर में आज बहुत सारे लोग हैं, अल्लाह उनको बहुत सारी दौलत दिया, लेकिन पंजाब तालीम के यहाँ के लोगों के अल्लाह ताला ऐसा काम लिया है जो मैयत होने के बाद गाड़ी यहाँ से जाती है, हदवाड़ हो कहीं भी हो, हर चीज़ यहाँ से मदद होती है. हर चीज़ कौम की खातिर मदद करने वाली एक ही हमेशा मैं नज़र में आती है मेरे एक पंजाब तालीम का ग्रुप. अल्लाह इनको ऐसा ताकत दे, तंदुरुस्त दे, अल्लाह ताला इस ग्रुप को नजर ना लगे, अल्लाह सबको सही सलामत रखे. मैं अल्लाह से दुआ करता हूँ ऐसे ही अच्छे काम इनका से लेते रहे.
आज रोजी सोलापूर शहरातील पंजाब तालीम एका टायमाला नामवंत तालीम होती. या तालीम.
प्रसिद्ध सर्व युवक संघटना व या युवक संघटनेला मार्गदर्शन करणारे आमचे राजाभाई हुंडेकरी, आज रोजी सर्वांनी रक्तदानचा शिबिर जो घेतला आहे त्याबद्दल मी त्यांचा पहिला आभार मानतो. सध्याच्या परिस्थितीत रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. पण सर्वांनी हे जो रक्तदान शिबिर घेतलं आहे याचं पुण्य आपल्याला सगळ्याला मिळणार आहे. असंच आपण कार्य करत आहोत. आपल्या पाठीशी सर्व आम्ही आहोत आणि याच्यापुढे आपण तुम्ही सर्व कार्य करू एवढंच मी बोलून दोन शब्द संपवतो.
हर साल की तरह इस साल भी पंजाब तालीम में महाआरोग्य शिविर और रक्तदान का प्रोग्राम लिया गया. इसमें मौजूद हमारे महेश अन्ना कोटे के चिरंजीव और हमारे लोखंड वाले गुलाम भाई पहलवान और इस कार्य के हमारे उबैद, नोमान, सब पंजाब तालीम के तमाम दोस्तों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. ऐसा ही आप काम करते रहे. इस माह मुबारक मुहर्रम के महीने में आप जो काम करते हैं, ये बहुत अच्छी बात है. इसलिए मैं पंजाब तालीम का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. खुदा हाफिज़.